महाराष्ट्रात एक व दोन गुंठे जमिनीचे खरेदी विक्री आता होणार कायदेशीर. आजवर राज्यात एक व दोन गुंठे जमिनीचे नोंदणी करणे शक्य नव्हते, त्यामुळे अशा जमिनीचे खरेदी विक्री ही बेकायदेशीर मानले जात होते. जे लहान लहान भूखंडाची विक्री करून मिळकती धारकाची फसवणूक करत होते, अनेकदा पैसे देऊनही त्यांना जमिनीचे कायदेशीर हक मिळत नव्हते. त्यामुळे सरकारने ही फसवणूक रोखण्यासाठी तुकडा बंदीचा नवीन कायदा अंमलात आणला आहे. या नवीन कायद्यामुळे केवळ छोटे भूखंडधारक नव्हे तर ग्रामीण आणि शहरी भागातील सर्वच नागरिकांना याचा फायदा होणार आहे. आता एक व दोन गुंठे जमिनीचे नोंदणी करण्यात येणार आहे, त्यामुळे हे व्यवहार कायदेशीर मानले जाणार व त्यांची कायदेशीररित्या नोंदीसुद्धा करण्यात येणार आहे. कोणत्याही भूखंडाची खरेदी करण्यापूर्वी ग्रामपंचायत किंवा स्थानिक प्रशासनाची परवानगी घेणे बंधनकारक असेल, त्यामुळे प्रत्येक नोंदी अधिकृत होतील. त्याशिवाय भोगवटादार वर्ग दोन मधील जमिनींना वर्ग एक मध्ये रूपांतरित करण्याचा शासन निर्णय घेण्यात आला आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना अशा जमिनीचा विक्री करणे सोपे होईल. प्रॉपर्टी मार्केट संबंधित लेटेस्ट न्यूजसाठी लोकप्रिय Sindhu star news channel like व शेअर करा. धन्यवाद.